पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. सकाळी बैला दुलाला व्हिडिओ काढता आला नाही आणि खंदमळणीचा पण काढता आला नाही. धाराचा टाईम होता ना, धारा काढावं लागल्या गाई म्हशीच्या. अं, बारका बंधुराजनं पूजा ती केली सकाळी, बैल त्यानंच धुले, त्याच्यामुळं व्हिडिओ काढता आला नाही. पुन्हा साजगा वारणी ती लावलेलं ती व्हिडिओ काढलेत, छोट्या छोट्या ब्लॉकमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकतो आणि उद्याच्याला एक मोठा ब्लॉग बनवून टाकणार आहे. उद्या देवानंद शेटे फेसबुक पेजवर बघा तुम्ही आणि यूट्यूबवर शेतकरी जीवन म्हणून आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. छोट्या छोट्या ब्लॉगमध्ये टाकतो तुम्हाला व्हिडिओ आणि उद्या मोठा व्हिडिओ बनवून टाकतो. आलो शेतामध्ये काय ती चारायला, बारका बंधुराजनं बैल चारून जगून घेऊन गेला. आता त्यांनी साज घातलेला ती समजा व्हिडिओ काढून उद्या तुम्हाला टाकतो व्हिडिओ.